आणि ही कृष्णामाईचीच मूर्ती आहे. आत आलो ना आपण दाखवूया.
कृष्णामाईची मूर्ती. आज आपण आलो आहोत बोरखळ येथील श्री खलेश्वर मंदिरामध्ये, जिथं आपण पाहणार आहोत शंकर भगवान, पार्वती देवी, गणपती आणि कार्तिकेय स्वामी सहकुटुंब एकाच ठिकाणी असलेला हा देवांचा परिवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता जाऊया आपण आतमध्ये.
म्हणजे जागृत ठाणे ना, आता कार्तिक आंबेची लोक जोड आहे ब्राह्मणांची, त्यांचे ते जातात, त्यांचे ते ते विठ्ठल कोण हा, गणपती.
गणपती. हे
विठ्ठल.
विठ्ठल.
विठ्ठल. हा, आत आलं की हे कार्तिक स्वामी.
आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला
कार्तिक स्वामी
डाव्या बाजूच्या ठिकाणी कार्तिक स्वामींचं दर्शन होतंय.
हा, कार्तिक स्वामी.
हे कार्तिक स्वामी असलेलं एकमेव शंकराचं मंदिर.
मंदिर. त्याचप्रमाणे हे महादेवाची पिंड.
महादेवाची पिंड.
आणि अत्यंत जागृत ठाणे आहे. त्यानंतर हे पार्वती माता आणि हे सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी महादेवाचं विराजमान आहे.
पार्वती माता.
पुढे आपल्याला दिसते ती कृष्णमाईची नदी दिसते, कंटिन्यू वाहत असणारे भरपूर असं जागृत ठाणे या ठिकाणी महादेवाचं आहे. कधी जर तुम्ही आला, हे पार्वती माता आहे साहेब, आदिशक्ती पार्वती माता, खलवेश्वर महाराज म्हणजेच महादेव, खलवेश्वर नावाने ओळखला जाणारे महादेव. ते कार्तिक स्वामी बाहेर कृष्णामाईमध्ये जे वाहते ते खूप जागृत ठाणे. कधीही तुम्ही अनुभव घ्या, कधी आला नुसतं त्याचं ध्यान जरी केलं ना.